येणाऱ्या काळात अ, सर्वत्र काँग्रेसचे कार्यकर्ते, काँग्रेसचे आंदोलन आपल्याला झालेले दिसतील आणि एका सर्वसामान्य दिलेल्या संधीतून पार्टीत मोठ्या प्रमाणावर आत्मविश्वास वाढलेला आहे. सर्व आदरणीय नेते मंडळी माझ्यासोबत आहे आणि या सगळ्यांची, जुन्याची, नव्याची, कार्यकर्त्याची, नेत्याची मोठ बांधून आम्ही वैचारिक लढाई पूर्ण ताकदीनिशी लढू.
कशा प्रकारे पक्ष वाढवणार?
जेव्हा लढाई लढल्या जाते तेव्हा पक्ष हा आपोआप मजबूत होत असतो. बसून विचार करून, चिंतन करून किंवा नियोजन करून होत नसतं, तर आम्ही लढाई लढणार आहे आणि लढाई लढताना आमची ताकद वाढल्याशिवाय राहणार नाही.
तर ज्ञानेश कुमार यांची मुख्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे, त्याच्याबद्दल आपली काय?
अंधारात रात्रीत एखादा निर्णय घेतला जातो, काही मूलभूत आक्षेप नोंदवले जातात, त्याचं समाधान होत नाही आणि निवडणूक आयोगात आयुक्तासारख्या एका महत्त्वाच्या पदावर खूप गंभीर आरोप असणाऱ्या आणि अनेक त्या ठिकाणी प्रश्न उपस्थित असताना निवड केल्या जाणं हे लोकशाहीला अशोभनीय असं प्रकारचं वर्तन केंद्र सरकारने केलं आहे.